Audio Jungle.
जिल्हा परिषद राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटाच्या कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत आणि उमेदवारही आतमध्ये बसलेले दिसत आहेत. आपल्याला जाणून घ्यायचं आहे, उमेदवार जिल्हा परिषद राजुरी बेल्हा गटाच्या उमेदवार आहेत स्नेहलताई शेळके. ताई, काय चाललंय?
नमस्कार सर. प्रचाराचीच आता धामधूम आहे, तर प्रचारासंदर्भातच त्या ठिकाणी आम्ही बेल्ह्यामध्ये सर्व मतदार आज नवीन उमेदवार आहेत साकोरी याचे आपले, तर त्यांच्यासोबत आजचा प्रचार दौरा आहे बेल्हे गावामध्ये.
बेल्ह्याचा प्रचार दौरा झाला नाही की याच्या अगोदर?
माझा झालाय. मी प्रत्येक बेल्ह्याचाच नाही, राजुरी बेल्हे जेवढा मतदारसंघ आहे त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक माणसाची आणि प्रत्येक महिला भगिनींची भेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रचार दौरा माझा पूर्ण त्या ठिकाणी एक झालेला आहे. पण आता एक कार्यक्रम असतील किंवा आता हे जे उमेदवार आता पंचायत समितीचे डिक्लेअर झालेले आहेत त्यांच्याबरोबर समवेत परत एक एक त्या ठिकाणी प्रत्येकाला जाऊन भेटण्याचा परत प्रयत्न चालू आहे.
आत्ताची जी निवडणूक आहे, ही निवडणूक आपण जर पाहिलं तर प्रत्येक वेळेच्या निवडणुकांपेक्षा जरा वेगळी निवडणूक आहे. त्याचं कारण असं आहे की अजितदादांच्या जाण्याने ह्या निवडणुकीवरती एक शोककळा आलेली आहे. 3 दिवस तर सगळंच ठप्प होतं, आता प्रचाराला सुरुवात झाली. तुमची एक फेरी पूर्ण झालेली आहे संपूर्ण मतदारसंघातली. काय प्रतिसाद आहे जनतेचा?
आणि तुम्ही जे म्हटलात आता की खरोखरच 3 दिवस आपण शासकीय दुखवटा पाळला, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष त्या ठिकाणी जे आहे त्यांचा दुर्दैवी आणि धक्कादायक बातमी आपल्या सर्वांच्या समोर आली. आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये ग्रामीण भागातील असतील किंवा शेतकरी बांधव असतील, ग्रामीण भागातील जनतेच्या आयुष्यामध्ये काळा दिवस उजाडला आणि त्यांचा दुर्दैवी त्या ठिकाणी मृत्यू झाल्यामुळे खरंच आम्हाला सर्वांनाच त्या ठिकाणी जे आहे ते खूप धक्का बसला. आणि 3 दिवस पूर्णच त्या ठिकाणी शासकीय दुखवट्याबरोबर मी देखील कुठल्याच त्या ठिकाणी एकही कार्यक्रमाला मी गेले नाही, कारण जे मनातून आहे त्या गोष्टी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी आपण पाळल्याच म्हणजे. आणि मनाने पण सांगितलं नाही की त्या ठिकाणी आपण जाऊन प्रत्येक मतदाराला आपण सांगणार काय. आज आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये विस्कळीत थोडा विस्कळीतपणा आलेला आहे, तर मतदारांना आपल्याला आव्हान करायचं किंवा त्यांना विनंती करणं हे देखील मला जड गेलं. त्याच्यामुळे 3 दिवसानंतर आज मी त्या ठिकाणी परत एकदा तुम्ही बघता की मी आज तरी अजून इच्छा होत नाही की राष्ट्रवादी काँग्रेस ती जो आहे ते सुद्धा मी त्या ठिकाणी चिन्ह घेऊन फिरण्याची मनस्थिती नाहीये. पण आता सर्व ग्रामस्थांनी त्या ठिकाणी किंवा सर्व आपले कार्यकर्ते असतील सर्वांनी त्या ठिकाणी सांगितलं की काही झाले तरी आपल्याला ही निवडणुकीला सामोरे जाणं भागच आहे. त्याच्यामुळे आज परत त्या ठिकाणी जॉईन झालेले आहे, रिजॉईन म्हणजे त्याच्यामुळे प्रचार दौरा परत एकदा चालू आहे. आणि तुम्ही म्हटलात की याच्यामध्ये खरंच म्हणजे अवघड परिस्थिती थोडीशी झाली आहे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच आमचे सर्व कार्यकर्ते असतील, सर्व त्या ठिकाणचे पदाधिकारी असतील, थोडी भावना अत्यंत त्या ठिकाणी डिस्टर्ब झालेलो आहोत आम्ही सर्वजण.
का निवडणूक लढवावी वाटते आता परत? एकदा 2012 साली जिल्हा परिषद तुम्ही लढलेला आहात, मग आता का परत वाटतं की निवडणूक लढली पाहिजे?
निवडणूक लढत असताना आता समाजाने देखील त्या ठिकाणी सर्वांना माहिती की 2012 साली 12 ते 17 या कालावधीमध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी काम केलं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम, हे मी नाही तरी जनता सांगते की अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम आपल्या त्या कार्यकाळात झालेलं आहे. जवळपास 25 कोटी रुपयांची कामं जी आहेत ती आपल्या मतदारसंघामध्ये झालेली आहेत. त्यामध्ये जलसंधारणाची 10 कोटी रुपयांची कामं त्या ठिकाणी झालेली आहेत आणि आरोग्य, शिक्षण, पाणी ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे आणि तो दांडगा अनुभव आपल्या पाठीमागे आहे. आणि मग जनतेची अजूनही काही कामांची त्या ठिकाणी मागणी आहे आणि मग हे सर्व करत असताना एक अनुभवी आणि अभ्यासू त्या ठिकाणी उमेदवार म्हणून मी या निवडणुकीला सामोरे जाते आणि मग जनतेच्या विकासासाठीच आपल्याला ही निवडणूक जी आहे ती लढवायची आहे.
परंतु आता जनतेचा सूर असा येतोय काही की नव्या चेहऱ्याला संधी द्यायला पाहिजे, यावर तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे, पण मला एवढंच सांगायचं जनतेला, जनता तर माझ्या पाठीमागे आहे हे मला माहिती आहे, कारण मी आज मतदारसंघामध्ये फिरताना केलेल्या कामाच्या शाबासकीची थाप माझ्या पाठीवरती मला मिळतीये आणि त्याच्यामुळे नव्या चेहऱ्याच्या बाबतीत जर कुणी म्हणत असेल तर मी जुना चेहरा म्हणून मी कुठेही कमी पडले नाही. जुना चेहरा म्हणजे मी ज्यावेळी 2012 ते 17 ह्या कालावधी मी माझ्या अनुभवांची शिदोरी घेऊन त्या ठिकाणी मी काम करते आणि मी कुठल्याही परीक्षेत त्या ठिकाणी नापास झालेले नाहीये. मी त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अनुभव आणि सक्षम त्या ठिकाणी अभ्यासूपणे आपल्या त्यावेळी देखील त्या ठिकाणी काम केले. आणि आता जर मी कुठल्याही पद्धतीच्या कामामध्ये कुसूर केला नाही किंवा कामं माझ्या त्या ठिकाणी कमतरता कुठलीही नाही, त्याच्यामुळे मग मी ह्या निवडणुकीला सामोरे जात आहे.
भविष्याचं विजन काय?
भविष्याचं विजन हेच आहे. आज मी मतदारसंघामध्ये जेव्हा प्रत्येक त्या ठिकाणी मतदारांशी किंवा प्रत्येक भागामध्ये मी जाऊन त्या ठिकाणी सर्वांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेले 2-3 महिने जे आहेत त्या ठिकाणी प्रत्येक मतदारांशी संवाद साधत असताना जी जी कामं माझ्या दृष्टिक्षेपामध्ये आली त्याचं एक ब्लू प्रिंट किंवा व्हिजन त्या ठिकाणी आम्ही डोळ्यासमोर घेऊन त्या ठिकाणी काम करतोय. अनेक आज जलसंधारणाची कामं मोठ्या प्रमाणात झालेली आहेत, पण तरीही काही कामांची अजूनही आवश्यकता आहे. त्याच्याबरोबर रस्त्यांचा आज जर आपण बघितलं तर आपल्याकडे असणाऱ्या ह्या राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटामध्ये सर्व त्या ठिकाणी शेतकरी गवळी बांधव आहेत आणि बऱ्याच जणांची म्हणजे सर्वांची बहुतांशी जी उपजीविका जी आहे ती शेती आणि दुग्ध व्यवसाय याच्यावरती चालू आहे. त्याच्यामुळे शेतमालाची वाहतुकीसाठी असेल किंवा दैनंदिन वाहतुकीसाठी असेल तर रस्त्यांचं खूप मोठ्या प्रकारचं प्रमाणात जे जाळं आहे ते आपल्याला त्या दृष्टीनं विणायचं आहे.
त्याच्यामुळं रस्ते बांधणी असेल किंवा रस्ते मजबूतीकरणासाठी आपल्याला काम करायचं आहे. अनेक सभामंडप असतील, आरोग्याची कामं आहेत, अजूनही काही PSC असेल म्हणजे आरोग्य केंद्र असतील किंवा उपकेंद्र, अशी काही भागांमध्ये मागणी आहे आरोग्याविषयी, ती देखील आपल्याला करायची आहे. शिक्षणाच्या बाबतीत आपल्या जिल्हा परिषद शाळांमधील मुलांना सुखसुविधा ज्या आहेत म्हणजे भौतिक सुविधा ज्या आहेत त्या त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने प्राप्त व्हाव्यात. त्याचप्रमाणे टेक्नोसावी जग झालेलं आहे, त्याच्यामुळे टेक्निकल एज्युकेशन त्या एज्युकेशनमध्ये त्याचा अंतर्भाव व्हावा, म्हणजे मग त्यांचं संगणक लॅब असेल किंवा प्रयोगशाळा असतील याच्या दृष्टीने आपल्याला कामं करायची आहेत. ज्येष्ठ नागरिक असतील किंवा महिला भगिनींसाठी देखील त्या ठिकाणी लघु उद्योग झाले, कुटीर उद्योग झाले, याच्यासारखी काही आपण बचत गटांच्या मार्फत मागेही काही पार्लर वगैरे अशा जिल्हा परिषदेच्या तत्कालीन योजना होत्या आणि मग त्या देखील आपण आणलेल्या आहेत. आणि त्या दृष्टीने देखील महिलांसाठी असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, नाना नानी पार्क असेल, अशा बऱ्याच प्रकारच्या आपण नाविन्यपूर्ण योजना देखील आणू शकतो. कारण काही नाविन्यपूर्ण योजना आपण मागच्या माझ्या जिल्हा परिषदेच्या काळात त्या ठिकाणी आणलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर तरुण वर्गासाठी पण देखील त्या ठिकाणी आपण काही काम करू शकतो, त्यासाठी आपण ते पण काम करणार आहोत.
ह्या स्नेहलताई शेळके आहेत, जिल्हा परिषदचं 5 वर्ष सदस्यपद त्यांनी भूषवलेलं आहे. ताई, 28 जानेवारी महाराष्ट्राला नव्हे नव्हे तर महाराष्ट्रातल्या सत्ताधारी असू द्या, विरोधक असू द्या, कुठलाही असू द्या, असा नेता हरपला की त्याने, तुम्ही सांगताय की मी गळ्यामध्ये चिन्ह त्याचा गमछा घातला नाही किंवा त्याला सामोरे गेले नाही. दुःख तुम्हालाच नाही, दुःख सर्व जनतेला झालेलं आहे. परंतु तुमच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये अजितदादांची काय आठवण?
खूप आठवणी. मी खरंच म्हणजे परत मला भावनिक व्हायला नको, पण आता जिल्हा परिषदेमध्ये 2012 ते 17 या कालावधीमध्ये काम करत असताना अजितदादा पक्षाचे नेते म्हणून त्या ठिकाणी होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नेहमीप्रमाणे सत्ता जिल्हा परिषदेवरती होती. त्याच्यामुळे प्रत्येक मिटिंग ज्या पहिल्या सुरुवातीच्या काही मिटिंग ज्यावेळी व्हायच्या किंवा पदाधिकारी नेमणुकीपर्यंत ज्या ज्या मिटिंग व्हायच्या त्याच्यामध्ये अजितदादा त्या ठिकाणी प्रामुख्याने त्यांच्या उपस्थितीत, त्यांच्या अध्यक्षतेखाली असेल, सुप्रिया त्यांच्या उपस्थितीत त्या ज्या आहेत त्या मिटिंग्ज व्हायच्या. आणि त्याच्यामुळे अजितदादांनी आमच्या ज्या मुलाखती घेतल्या होत्या त्याच्या आठवणी आहेत. त्यांनी मला जो प्रश्न विचारला होता की उच्च शिक्षित तुम्ही आहात, मग राजकारणामध्ये तू कशी पडलीस? कारण एकेरी नावानेच त्या त्या ठिकाणी म्हणजे व्यक्तिशः महाराष्ट्रामध्ये दादांना ओळखणारी, म्हणजे दादा ज्यांना ओळखतात अशी अनेक माणसं असतील आणि मी पण त्यातली एक आहे. त्याचाही मला अभिमान आहे की दादांनी माझ्यासारख्या एकदम सामान्य कार्यकर्ती असेल महिला असेल त्यांना लक्षात ठेवणं ही खरंच माझ्या दृष्टीनं खूप म्हणजे याची बाब आहे. जिल्हा परिषदेत दादांनी त्या ठिकाणी काम करत असताना जिल्हा नियोजन समितीची देखील सदस्य म्हणून मला त्या ठिकाणी संधी दिली. आज जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून देखील खूप चांगल्या मोठ्या प्रकारचा निधी जो आहे त्या ठिकाणी येत असतो. जिल्हा नियोजन समितीमध्ये देखील दादा असतील किंवा महाराष्ट्रात म्हणजे पुणे जिल्ह्यामधील अनेक खासदार, आमदार किंवा मोठमोठे पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी त्या मिटिंग्सला असायच्या DBTCच्या. त्याच्यामध्ये पण दादांनी जेव्हा म्हणजे मी ज्यावेळी प्रश्न आपले मांडले चांगल्या पद्धतीने, म्हणजे थोडा आवेशपूर्ण त्या ठिकाणी जेव्हा मांडले तेव्हा दादांनी विचारलं की आपल्याच पक्षाचे आहे का रे? म्हणजे अशा अनेक आठवणी आहेत दादांच्या ज्या खरंच म्हणजे आयुष्यभर त्या ठिकाणी म्हणजे दादांचं त्यांचं अभ्यासपूर्ण नेतृत्व असेल, त्यांची दूरदृष्टी असेल, त्यांची वेगळ्या प्रकारची भाषा शैली, त्यांचा मिश्किल स्वभाव, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि ग्रामीण भागातील जनता असेल, शेतकरी असेल, सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांना बरोबर घेऊन चालणाऱ्या नेता आणि ज्यांनी ग्रामीण भागासाठीचा म्हणजे महाराष्ट्राचा विकास आणि कायापालट केला, पुणे जिल्ह्याचा कायापालट केला, अशा नेत्याचे आम्ही अनुयायी किंवा आदर्श तो आमचा, ते आमचे नेहमीच राहणार आहेत. त्याच्यामुळं खरंच म्हणजे त्यांनी मला ओळखणं ही माझ्या दृष्टीने खरंच म्हणजे अभिमानाचीच गोष्ट आहे. आणि आज ते आपल्यात नाहीत ही खरंच आमच्या सर्वांसाठीच त्या ठिकाणी दुःखाची नाही तर म्हणजे खूपच.
28 जानेवारीला सकाळी पहिली खबर आली, ती भावना काय?
नाही म्हणजे आम्ही सगळे, मी त्या ठिकाणी बेडरूममध्ये होते, मला सगळ्यांनी सांगितलं की खाली ये. आम्ही सगळेजण TV समोर बसलो तर बातम्या चालू झाल्या त्या तेव्हापर्यंत काही न्यूज आली नव्हती की PTIने नव्हते संपुष्ट म्हणजे हे केलं की मृत्यू झाला असं. पण आम्ही सर्वजण म्हणजे जेवढे आम्ही आमच्या घरामध्ये बसलो होतो ते सर्वजण त्यावेळी देवाचा धावा करत होते की दादा ज्या विमानामध्ये बसले त्या म्हणजे ते जे विमान होतं त्याच्यामध्ये दादा नकोत, हीच धावा म्हणजे हेच सर्वजण आम्ही धावा करत होतो. आणि शेवटी काळाने घाला घातला आणि त्याच्यावरती आपण म्हणजे त्याच्यात आपलं काहीच आपण करू शकत नव्हतो. म्हणजे आम्ही सगळ्यांनीच टाहो फोडला तिथे असणारे सर्वांनीच की असं व्हायला नको होतं. आज ज्या माणसाच्या नेतृत्वावरती हे ठेवून आपण आज निवडणुकीला सामोरे जातोय किंवा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली आपण ह्या गोष्टींना सामोरे जातोय किंवा एक माणूस म्हणून देखील, आणि त्यांनी एक विकास पुरुष जसं दादांचं जी तो आवाज आहे की मी कामाचाच माणूस आहे, हे वाक्य जे आहे ते नेहमी त्या ठिकाणी कानात घुमत राहत म्हणजे अजूनही राहते की खरंच म्हणजे त्यांच्यासारखा कामाचा माणूस आपल्यातून गेला ही खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठी.
पवार घराणं भावनेशी कधी जोडलं जात नाही, ते कर्तव्याशी आणि कामाशी एकनिष्ठ असतं. त्यामुळं तुम्ही आठवणी सांगताना तुम्ही भावनिक होताय, परंतु आता तुम्ही आवर घालताय त्याला, हीच शिकवण आहे पवार घराण्याची. असो, प्रचार तर थांबणार नाहीये, निवडणुका तर थांबणार नाहीये. जे व्हायचंय ते घडलेलं आहे.
नाही, ते थांबू शकत नाही म्हणून.
आता निवडणूक 7 तारखेला होत आहे, विजयाची खात्री?
विजयाची नक्कीच खात्री आहे, कारण जेव्हा मतदारसंघामध्ये फिरत होते किंवा ही सगळी आपली जी नेहमीची आपल्या त्या ठिकाणी सर्व पदाधिकारी असतील किंवा सर्व कार्यकर्ते मंडळी असतील, मतदारांशी जेव्हा थेट संपर्क आम्ही करत होतो, नक्कीच त्यांना मी केलेल्या कामाची जाणीव आहे आणि त्यांनी जी कामं म्हणजे आजही ते सांगतात की ताई जर म्हणजे आता ही जलसंधारणाच्या कामाच्या बाबतीत मी एक बोलते की आज जलसंधारणाच्या जे दूरदृष्टी म्हणजे ते काही काय तात्पुरती उपाययोजना नव्हती, या जलसंधारणाचे कामही शाश्वत असणारी कामं होती आणि मग शाश्वत असणाऱ्या कामांचा किती फायदा आजही त्या लोकांना होतोय ते मला सांगतात की आज बोरबनमळ्यामध्ये आमचा राजुरी गावामध्ये बांधलेला बंधारा आहे, त्याचा गुंजाळवाडीतल्या लोकांना फायदा होतो, म्हणजे त्यांच्या विहिरीची पाण्याची पातळी वाढलेली आहे, बोरवेलला पाणी लागायला लागले. म्हणजे ह्या उपाययोजना ज्या आहेत त्या दीर्घकालीन त्यांच्या मनामध्ये त्यांनी हे केलेले आहे आणि त्यांची म्हणजे कायम तिथे गेल्यानंतर मग ते इतकं चांगल्या प्रकारचं स्वागत त्यांच्याकडून होतं की नाही ताई, तुम्ही ज्या कामं केलेली आहेत त्यांच्यावर आज आम्ही जिरायती शेतीमधून बागायत शेतकरी झालेलो आहोत. म्हणजे अशा प्रकारच्या कामांची मी केलेल्या, मग त्या जलसंधारणाच्या असतील, शिक्षणाच्या असतील, आरोग्याच्या असतील किंवा वैयक्तिक लाभाच्या तत्कालीन अनेक योजनाचा लाभ जे आहे ते सर्वसामान्य महिलांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत, शेती विभागातल्या त्या योजना होत्या त्या सर्व तळागाळातल्या समाजापर्यंत, ज्येष्ठ नागरिकांसाठी भजनी मंडळ साहित्य असेल, बेंजो साहित्य तरुणांसाठी असेल, अशी अनेक तत्कालीन ज्या योजना होत्या त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेपर्यंत प्रामाणिकपणे पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जिल्हा परिषदेतली जास्तीत जास्त जेवढी मला ज्या ज्या हेडमधून कामं आणता येतील ती हेडमधून कामं आपण त्या ठिकाणी आणली आणि त्याची शाबासकीची थाप मला सर्वांची मिळतीये आणि त्याची जाणीव नक्कीच माझा मतदार ठेवेल ही मला अपेक्षा नाही, खात्री आहे.
काय आव्हान आहे मतदारांना?
मतदारांना हेच आवाहन करेल की राजुरी बेल्हे मतदारसंघामधून जिल्हा परिषद गटासाठी मी सौ स्नेहल वल्लभ शेळके, बेल्हे साकोरी गणातून पंचायत समितीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार पांडुरंग शेठ साळवे, त्याचप्रमाणे राजुरी आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार प्रदीप भाऊ आहेर, हे सर्व त्या ठिकाणी आम्ही ह्या जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक 2026ला सामोरे जात असताना तुम्ही सर्वांनी तुमचा मतरूपी आशीर्वाद आमच्या तिघांच्याही पाठीमागे ठेवावा आणि आमच्या येत्या 7 तारखेला आपल्या घड्याळ या चिन्हावरील बटन दाबून आम्हा तिघांना त्या ठिकाणी या निवडणुकांमध्ये विजयी करावं अशाच प्रकारचं आवाहन करते. आणि आमचे जे मित्रपक्ष त्या ठिकाणी आहेत, मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट तो गट असेल, शरदचंद्रजी पवार तो गट असेल, आपल्या शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे RPI Athawale गट आणि सर्व मित्रपक्ष हे आम्ही सर्वजण ह्या निवडणुकांना सामोरे जात आहोत. हे ह्या आघाडीचे उमेदवार म्हणून आम्ही त्या ठिकाणी सामोरे जात आहोत. त्याच्यामुळे तुमचा मतरूपी आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहावा ह्याच प्रकारची विनंती करते.
या होत्या जिल्हा परिषदच्या उमेदवार स्नेहल शेळके. त्यांनी या ठिकाणी आपलं मत मांडलेलं आहे. 7 तारखेला मतदान होणार आहे. मतदार राजा कोणाच्या पारड्यात आपलं मत टाकणार आहे येत्या 9 तारखेला कळेल. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, बेल्हा.